मित्र, मी स्पर्धा परीक्षेविषयी मार्गदर्शन करणार आहे. तुम्ही पाहू शकता की आपल्या स्पर्धा परीक्षेत जर यशस्वी व्हायचं असेल, कुठलीही जरी स्पर्धा परीक्षा द्यायची म्हणलं तर हे पाच विषय जर तुम्ही कंप्लीट केले, Marathi grammar, English grammar, mathematics and reasoning आणि G K N C R T आणि हिंदी ग्रामर, हे जर पाच विषय जर दिले तर रेल्वे भरती, ग्रामसेवक, तलाठी, झडपी, कुठलीही भरती सहज यशस्वी होऊ शकतात तुम्ही. तर सर्वप्रथम मराठी ग्रामरचा जर अभ्यास करायचा म्हणला तर बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वाचावं लागेल. तर माझ्या मते जर तुम्ही आठ दिवस जर सलग दुसरा विषय न हाताळता फक्त मराठी ग्रामर म्हणजेच बाळासाहेब शिंदे सरांचं जर पुस्तक वाचलं तर नक्कीच आठ दिवसात ते कंप्लीट होईल असा मला विश्वास वाटते. जर समजत नसेल एखादा टॉपिक तर यूट्यूबवर सुद्धा खूप व्हिडिओ अवेलेबल आहेत, यूट्यूबवर सुद्धा आपण पाहू शकतो. तर मराठी ग्रामरसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं आठ दिवसात ते पुस्तक कंप्लीट करून घ्यावं व बारा दिवसामध्ये मोरा वाळंबे सरांचे एक शब्दरत्न नावाचं पुस्तक व दुसरं त्यांचं व्याकरणाचं पुस्तक असे दोन्ही मिळून पुस्तकं वाचावे. हे असे दोन्ही मिळून हे हे आठ दिवस आणि हे बारा दिवस असे वीस दिवसात ते पुस्तकं पूर्ण होतील आणि तुमची मराठी एकदम पक्की होऊन जाईल. मराठी आणि हे पूर्ण अभ्यास झाल्यानंतर एक शेवटला प्रश्नपत्रिका सोडवावी आणि ते त्या प्रश्नपत्रिकेत ऐंशी टक्क्याच्या वरील जर मार्क पडत असतील तरच तो विषय कंप्लीट झाला म्हणून मान्य करावे व पुढच्या विषयाला जावे. हा एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की आपण कवा बी खिचडी करतो. मग आज अर्धा घंटा मराठी वाचलं, अर्धा घंटा इंग्लिश, अर्धा घंटा मॅथमॅटिक्सचे प्रश्न सोडविले, अर्धा घंटा जी के, अर्धा घंटा हिंदी ग्रामर, पेपर पॅटर्न बघण्यामध्ये सगळा टाइमपास होऊन जातोय. खिचडीच होती, कव्वाच कोणताच विषय कंप्लीट होत नाही. जर आपण सगळे विषय जर सोबत घेत लागलो कधीच कोणताच विषय पूर्ण होणार नाही आणि कधी नोकरीला लागतो ना आपण ह्याचं सुद्धा स्वप्न जशास तसं राहून जाईल. त्याच्यामुळे माणसानं नेहमी एका विषयावर कॉन्स्टंट राहावं. कोणतीही एका गोष्टीवर जर माणसानं कॉन्स्टंट राहिलं तर नक्कीच आपण यशस्वी होतो. त्यामुळे एक विषय घ्यावा. तर आपल्या शेतीच्या कामामध्ये जर आपण रोजानं काम केलं तर ते शेतकऱ्याला काय परवडत नाही, पण मजुराला ने नक्कीच परवडत आहे, तसं होऊन जाईल. त्याच्यामुळं जर गुत्त घेतलं तर काम तात्काळ आवरतंय. आता सोयाबीन, कापूस वेचणीमध्ये, सोयाबीन कापण्यामध्ये जर जसे गुत्ते घेते तसं जर गुत्त घेतलं आणि ते विषयाच्या जर मागं लागलं तर नक्कीच पटवल्या तर पोरगी सुद्धा पटती, मग विषय नाही व्हायला काय झालं पाहू शकता तुम्ही. यानंतर इंग्लिश, इंग्लिशमध्ये सुद्धा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे. तर इंग्लिश काय काय जणांची कच्ची असते, त्यामुळे दहा पंधरा दिवस नक्कीच लागू शकतील. तर पंधरा दिवस जर नाही समजलं तर इंग्लिशचे लाखो लेक्चर आहेत यूट्यूबवर, माझ्यासारखंच खूप लोक आनंदाने सांगतात. त्याच्यामुळे इंग्लिश ग्रामरसाठी सुद्धा इंग्लिशचे लेक्चर करावं आणि बाळासाहेब शिंदे सरांचं एक पुस्तक वाचा आणि चाऊसचं एक पुस्तक आहे ते एक सजेशन करतो मी, दहा दिवसात ते सुद्धा कंप्लीट होईल. आणि ते विषय जर केलं इंग्लिश स्पीकिंग कोर्स असे खूप पुस्तकं अवेलेबल आहेत बाजारात, ते जर वाचले इंग्लिशमध्ये काहीच नाही. आधी ज्यानं मराठी वाचलंय ना त्याला इंग्रजी लवकर काळ हे Indirect, direct speech. English grammar हा खूप सोपा विषय आहे. जर हाताळणारा जर लवकर हाताळला आणि जर लक्षात गेलं तर नक्कीच यशस्वी होतो आणि आपल्याला इंग्लिश समजेल. ह्याला सुद्धा पंचवीस दिवसात इंग्लिश कव्हर होईल. त्यानंतर आपण मॅथमॅटिक्स या विषयाकडे वळू. मॅथमॅटिक्स हा विषय कव्हर करण्यासाठी आपल्याला सतीश कोळशे सरांचं पुस्तक वाचावं लागेल. सतीश कोळशे सरांचं पुस्तक वाचल्यानंतर मॅथमॅटिक्समध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. बाजारात मिळणारे इतर पुस्तकं, पंढरीनाथ राणे सरांचं कल्पवृत्ती हे सुद्धा पुस्तक नक्कीच आपल्याला यशस्वी करण्यासाठी मार्ग बनवून देईल आणि मॅथमध्ये पुढे नेईल. तर मॅथ हा विषय कव्हर करण्यासाठी जास्तीत जास्त वीस दिवस लागतील बघा. वीस दिवसात सहजासहजी कोणी सुद्धा मॅथ कव्हर करू शकतो. मी हे सांगायलो की हे विषय आठ दिवसात होईल, पण तुम्ही जर त्या विषयात जर दुसरा विषय घेऊन जर हे करीत असाल तर तुम्ही ती खिचडीच करायला, तुम्ही एक पदार्थ खाईच न झाला. खिचडी ना रोज माणूस खिचडी नाही खाऊ शकत. एक ते एक जर पदार्थ खाल्ला तर पोट बी भरतंय आणि रोज रोज वेगळा जर खाल्ला तरी जमतंय. त्याच्यामुळं विषय विषयवार अभ्यास करणंच योग्य गरजेचं आहे. विषयवार जर अभ्यास केला तर एक एक विषय कंप्लीट होईल आणि जर विषयवार नाही अभ्यास केला तर सगळं रोजच करीत राहावं, कोणतंच कवाच कंप्लीट होणार नाही आणि कवाच आपल्याला नोकरी लागण्याचं स्वप्न पूर्ण होणार नाही. त्यामुळे एक एक विषय कंप्लीट करणं हा आपलं ध्येय असावं. मॅथमॅटिक्स वीस दिवसात जर तुम्ही कव्हर केलं, त्यानंतर आता रिझनिंगकडे वळू. रिझनिंग.